नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचे मी सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण जी MPSC UPSCची परीक्षा होते त्याबद्दल काही माहिती पाहणार आहोत आणि त्यामध्ये Chatrapati Shivaji Maharaj यांचा इतिहास खूप महत्त्वाचा आहे, त्याच्याबद्दल पण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ह्या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी ज्ञान मिळेल. तर चला आपण वेळ न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहोत शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र, नंतर संतांची कामगिरी, संतांनी काय काय कामगिरी केली, त्यानंतर मराठा सरदार किंवा भोसल्यांचे कर्तबगार घराणे, शिवरायांचे बालपण, त्यानंतर शिवरायांचे शिक्षण कसं झालं, स्वराज्य स्थापनेची सुरुवात, प्रतिज्ञा त्यांनी कशी केली, त्यानंतर स्वराज्याचे तोरण कसे बांधले, स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त करणं, त्यानंतर प्रतापगडावरील पराक्रम, अशा खूप पाठांची माहिती आपण घेणार आहोत. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. जे पण UPSC, MPSC सरळ सेवा, राज्यसेवाची परीक्षा करत आहेत, त्याची तयारी करत आहेत, त्यांना खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरेल. तर चला पहिल्यांदा आपण हे वाचून घेऊया. शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचेच नव्हते, तर ते साऱ्या राष्ट्राचे होते. त्यांनी थोर तत्वी यांच्या शिकवणुकीतून स्फूर्ती घेतली होती. वैयक्तिक महत्त्वाकांक्षेतून केवळ स्वतःसाठी राज्य स्थापन करण्याची त्यांना इच्छा नव्हती. तत्कालीन राज्यपद्धतींचा, गुणावगुणांचा त्यांनी अभ्यास केला आणि त्यातून आपले विशिष्ट एक धोरण आणि राज्यव्यवस्था यांची आखणी केली. महाराज स्वतः धर्मनिष्ठ हिंदू होते, तसेच इतर धर्मांविषयी त्यांची खूप निष्ठा होती. त्यांची भावना सहिष्णुतेची होती. इतर धर्मीयांच्या पूज्यस्थानांसाठी त्यांनी इनामे दिली. शिवाजी महाराज एक थोर सेनानी होते. स्वातंत्र्य रक्षणासाठी आरमाराची आवश्यकता आणि महत्त्व त्यांना पटले होते. इंग्रज व डच यांच्या आक्रमणातून इंग्रज आणि डच यांच्या आक्रमणापासून संरक्षण करण्यासाठी त्यांनी प्रबळ आरमार उभारले. प्रतापगड किल्ल्याच्या पायथ्याशी त्यांनी खूप मोठी इमारत स्थापन केली. किल्ल्याच्या बांधणीमध्ये त्यांनी युद्धशास्त्रातील निपुणता दिसून येते. शिवाजी महाराजांचे आपल्या देशावर फार प्रेम होते आणि मानवी सद्गुणांचे तर ते साक्षात एक प्रतीक होते. हे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलेलं आहे. त्यांना पण आपला नमन. Chatrapati Shivaji Maharaj की जय. तर चला, शिवजन्मापूर्वीचा आपण इथे महाराष्ट्र पाहूया. शिवाजी महाराज थोर पुरुष होते. आपण दरसाल त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने, उत्साहाने साजरी करतो. तुम्ही मुले तर त्या दिवशी किती आनंदी असता. महाराजांवर सुंदर सुंदर गाणे म्हणता, पोवाडे म्हणता, त्यांच्या तसबिरीला हार घालता, तसबिरीला हार घालता, मोठमोठ्या उत्साहाने शिवाजी महाराज की जय असा महाराजांच्या नावाचा जय जयकार करता. कोण बरे हे शिवाजी महाराज? अशी कोणती मोठी कामगिरी त्यांनी केली? तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला, शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता. त्या काळी सर्वत्र राजेशाहींचा अंमल असे. बरेच राजे प्रजेच्या हिताऐवजी आपल्या चैनविलासात मग्न असत. पण त्या काळातही असे काही राजे होऊन गेले की ज्यांनी प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केले. प्रजेच्या कल्याणासाठी त्यांनी आपले प्राण आहुती दिली. उत्तरेतील मुघल सम्राट अकबर, दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय हे आपल्या कल्याणकारी राजवटीबद्दल इतिहासामध्ये प्रसिद्ध आहेत. त्यानंतर हे आपल्या ह्याच्यामध्ये प्रसिद्ध, एक मिनिट, एक मिनिट, हां, प्रसिद्ध आहेत. कुठं गेलं सर? हा बघ, इथं आहे. बरेच राजे हिताऐवजी आपल्याच चैनविलासात मग्न असत. पण त्या काळातही असे काही राजे होऊन गेले ज्यांनी प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केले. उत्तरेतील मुघल सम्राट अकबर, दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय हे त्यांच्या कल्याणकारी राजवटीसाठी इतिहासात प्रसिद्ध आहे. त्यांच्याबरोबरच शिवाजी महाराजांचेही नाव गौरवाने घेतले जाते.
शिवाजी महाराजांनी महाराष्ट्र राज्यामध्ये स्वराज्य निर्माण केले. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य, त्यामध्ये आपण आपले राज्य निर्माण करू शकतो, आपली त्यामध्ये काहीतरी मते घेतली जातील. महाराजांपूर्वी सुमारे 400 वर्षे महाराष्ट्रामध्ये स्वराज्य नव्हते. महाराष्ट्राचा बराचसा भाग अहमदनगरचा निजामशाह आणि विजापूरचा आदिलशाह या दोन सुलतानांनी आपापसामध्ये वाटून घेतला होता. ते मनाने उदार नव्हते. ते प्रजेवर जुलूम करत होते. या दोघांचे एकमेकांशी हाडवैर होते. त्यांच्यामध्ये नेहमी लढाया होत. त्यात रयतेचे हाल होत. रयत सुखी नव्हती. उघड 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 उत्सव करणे, पूजा करणे धोक्याचे झाले होते. त्यानंतर रयतेला पोटभर अन्न मिळत नव्हते. राहायला सुरक्षितता निवाराही नव्हता. सगळीकडे अन्याय माजला होता. महाराष्ट्रात ठिकठिकाणी देशमुख, देशपांडे इत्यादी असे खूप काही वतनदार होते. पण रयतेकडे त्यांचे लक्ष नव्हते. देशावर त्यांचे प्रेम नव्हते. होते फक्त ते वतनावर आणि त्यांच्या स्वतःच्या जहागिरीवर, पैशावर. वतनासाठी ते एकमेकांशी भांडत, आपापसामध्ये लढत, लढाया करत. त्यात रयतेचे खूप हाल होत असे. या साऱ्या गोष्टीमुळे रयत त्रासून गेली होती. सगळीकडे अंधाधुंदी माजली होती. शिवाजी महाराजांनी हे सारे पाहिले आणि त्यांनी एक निर्णय घेतला. रयतेला सुखी करण्यासाठी त्यांनी स्वराज्य स्थापन करण्याचे एक पवित्र कार्य हाती घेतले. भांडखोर वतनदारांना त्यांनी वठणीवर आणले. स्वराज्याच्या कामी त्यांचा उपयोग करून घेतला. तसेच रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी शिवाजी महाराजांनी एक झुंज केली, एक हात केला. जुलमी राजवटींचा पराभव केला. न्यायाचे हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. हे स्वराज्य सर्व जाती धर्मांच्या लोकांचे होते. स्वराज्यामध्ये कोणताच भेदभाव नव्हता. शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये हिंदू, मुसलमान असा कोणताच भेदभाव त्यांनी केला नाही. पण आत्ताच्या काळामध्ये आपले लोक खूप भेदभाव करत आहेत. Chatrapati Shivaji Maharaj असे योद्धा होते, त्यांनी कोणालाहीच कमी लेखलं नाही. हा धर्म कमी, हा धर्म असा कोणालाहीच कमी लेखलं नाही. त्यांनी सर्व धर्मांना समभाव दिला. सर्व धर्मांतील साधू संतांचा त्यांनी सन्मान केला. अशी ही महाराजांची थोर कामगिरी पाहिली की आपल्यालासुद्धा प्रेरणा मिळते, स्फूर्ती मिळते. शिवाजी महाराजांपूर्वी सुमारे 300-400 वर्ष महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले. त्यांनी केलेल्या कामगिरीचा शिवाजी महाराजांना खूप स्वराज्य स्थापनेसाठी उपयोग झाला. संतांची ती कामगिरी आपण या पुढील पाठामध्ये पाहणार आहोत. तर हा जो चॅप्टर आहे, हा जो प्रश्न गुगलवर सर्च करून MPSC UPSCचे पाहू शकता. तर MPSCमध्ये तुम्हाला नंबर लावायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला खूप हार्डवर्क करावं लागेल. हार्डवर्कशिवाय मित्रा पर्याय नाही. हार्डवर्क केल्याशिवाय मित्रा पर्यायच नाही. खूप हार्डवर्क करावं लागेल. 2-3 वर्षमध्ये नंबर लागू शकेल. ही MPSCची सिरीज आहे. तरी ज्यांना ज्यांना MPSC करायची आहे ते हा व्हिडिओ पाहू शकतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.